नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की स्टार डेल्टा स्टार्टरचे connection कसे करायचे. जर आपल्याकडे अशी थ्री फेज इंडक्शन मोटर असेल व त्याच्यात सहा वायर्स बाहेर आले असेल तर या सहा वायर्स बरोबर आपल्याला स्टार्टरचे connection कसे करायचे याची पूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे व आपल्याला स्टेप बाय स्टेप एक स्टार्टर बरोबर ह्या सहा वायर्स कशा जोडायच्या याचं पूर्ण प्रॅक्टिकल मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करू. सर्वात पहिले आपल्याला माहीत असावं की ह्या ज्या सहा वायर्स आहे या सहा वायर्स मोटरच्या एका एका कॉईलला दोन वायर्स असतात, तर त्या दोन वायर्स आपल्याला आधी ओळखाव्या लागेल. तर मी बघू शकता की इथे प्रत्येकी दोन दोन टर्मिनल्स मी असे सेपरेट केलेले आहेत. तर याच्यात ज्या कॉईल्स आहेत त्यांना आपण म्हणतो यू व्ही डब्ल्यू, म्हणजे यू कॉईलचे दोन टोकं असतील you one you to व व्ही कॉईलचे दोन टोकं असतील व्ही वन व व्ही टू व डब्ल्यू कॉईलचे दोन टोकं असतील डब्ल्यू वन व डब्ल्यू टू. अशा पद्धतीने आपल्याकडे सहा टोकं असतील. तर आपल्याला कंटिन्युटी घेऊन ह्या टोकांची माहिती करून घ्यायची आहे की कुठल्या कॉईलचे कोणते दोन टोकं आहेत. तर मी याची आधी कंटिन्युटी घेऊन माहीत केली आहे की वरचे हे जे दोन टोकं आहेत ते दोन टोकं आहेत आपले यू कॉईलचे, त्यानंतर हे दोन टोकं आहेत व्ही कॉईलचे व त्यानंतर हे दोन टोकं आहेत खालचे डब्ल्यू कॉईलचे. अशा पद्धतीने याचे सहा टोकं आपण माहीत करून घेतलेले आहेत. कंटिन्युटी घेण्यासाठी आपण मल्टीमीटर व टेस्ट लॅम्पचा वापर करू शकता व आयडेंटिफाय करू शकता की एका कॉईलचे कोणते दोन टोकं आहेत. चला तर आपण पुढे याचं connection करू. आपण बघू शकता की माझ्याकडे हा एक स्टार डेल्टा स्टार्टर आहे. यामध्ये आपल्याला तीन ड्युअल स्टार्टरचा सेटअप दिसतोय. तर हा जो स्टार्टर आहे हा मेन स्टार्टर असतो व त्यानंतर हा जो स्टार्टर आहे कडेचा हा स्टार कनेक्शनसाठी असतो व हा आहे डेल्टा स्टार्टर. अशा पद्धतीने यांचं connection केलेलं असतं. आता आपण याच्यात मोटरच्या वायर्स कोणत्या कुठे जोडायच्या ते बघू. तर सर्वात पहिले स्टार्टरला या वरच्या बाजूला आपल्याला मेन सप्लाय द्यायचा असतो. आर वाय बी फेजचा मेन सप्लाय आपण बघू शकतो. इथे हे जे तीन टोकं आहेत या तीन टर्मिनलला आपल्याला R Y B main supply द्यायचा असतो. तुम्ही तो सप्लाय इथे देऊ शकता किंवा या स्टार्टरलाही तीन पॉईंटला देऊ शकता. ठीक आहे, तर आपण यामध्ये या तीन टर्मिनलला दोन तीन फेजचा सप्लाय देणार आहोत व हे जे तीन टोकं आहेत या तीन टोकांना आपल्याला तिन्ही कॉईलचे दुसरे दुसरे टोक जोडायचे आहे. म्हणजे कोणते, you to V two व डब्ल्यू टू. इथे सिक्वेन्स आपला असा असणार यू व्ही डब्ल्यू व यानंतर इथे जो सिक्वेन्स असणार आपला तो या ठिकाणी डब्ल्यू वन you one व व्ही वन असा सिक्वेन्स असणार. म्हणजे याच्यामध्ये तिन्ही टोकं हे जे असणार ते टू टूचे असणार, यामध्ये तिन्ही टोकं हे वन वनचे असणार. ठीक आहे, व त्यानंतर अजून एक लक्षात घ्यायचं आहे, इथं you to V two व डब्ल्यू टू असा सिक्वेन्स असणार, परंतु इथे सिक्वेन्स कसा असणार डब्ल्यू वन you one व व्ही वन अशा सिक्वेन्सनं आपल्याला याचे connection करायचे आहे. आपण बघू शकता मी ह्या मोटरच्या टर्मिनल बॉक्समधल्या ज्या सहा वायर्स आलेल्या आहे, सहा पॉईंटला सहा वायर्स कनेक्ट करून घेतल्या आहे, जोडून घेतल्या आहे. तर आता या सहा वायर्सपैकी मला या ठिकाणी जोडायचं आहे यू टूचं टोक. आता you coil कोणती आहे माझी, वरचे जे दोन टोकं आहेत ते आहेत यू कॉईलचे. त्यातलं पहिलं टोक जे आहे you one आहे व दुसरं टोक आहे you to. त्याच्यानंतर त्याच्या खालचे जे दोन टोकं आहेत ते दोन टोकं आहे व्ही कॉईलचे, व्ही वन व व्ही टू, व त्या खालचे जे तीन टोकं आहेत ते आहे डब्ल्यू कॉईलचे, डब्ल्यू वन व डब्ल्यू टू. तर आता इथे मला जोडायचं आहे सर्वात पहिले यू टूचं टोक. तर मग ही जी कॉईल आहे बघू शकता, पहिली कॉईलचं दुसरं टोक जे आहे माझ्याकडे ह्या हे जे टोक आहे हे आहे यू टूचं. तर मी हे यू टूचं connection इथे करून घेतो. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला connection करायचं आहे यू वाइंडिंगचं. ठीक आहे, इथे you to जोडला. त्यानंतर आता इथे कोणतं टोक जोडायचं आहे तर व्ही टूचं. यू नंतर व्ही टू म्हणजे कुठली, याच्यातले त्याच्या खालचे जे दोन टोकं आहेत सेम त्याच्या खालचं दुसरं टोक जोडायचं आहे. आपण बघू शकता हे जे टोक आहे माझ्याकडे हे आहे व्ही टूचं टोक. ठीक आहे, तर मी इथे व्ही टूचं connection करून घेतो. अशा पद्धतीने मला इथे व्ही टूचं टोक जोडून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी इथे व्ही टूची वायर्स इथे जोडून घेतली आहे. आता इथे कोणती वायर जोडायची आहे तर डब्ल्यू टूची. डब्ल्यू टू आपले जे खालचे सर्वात शेवटचे जे टोक आहे ते आहे डब्ल्यू टूचं. आपण बघू शकता आता इथे मी डब्ल्यू टूचं connection करून घेतो. अशा पद्धतीने आपल्याला इथे टू टूचे तीनही वायर जोडून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे connection केलं आहे. तुम्ही मोटरमध्ये बघू शकता ह्या साईडचे जे टोकं आहेत माझ्या मोटरचे ते तिन्ही टोकं हे टू टूचे आहेत व ह्या साईडचे तिन्ही टोकं हे वन वनचे आहेत. ठीक आहे, तर आपण ह्या साईडचे तिन्ही टोकं जोडून घेतले आहे you to, V two व डब्ल्यू टू. आता आपल्याला या ठिकाणी जे connection करायचं आहे या ठिकाणी आपल्याला वन वनचं connection करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले आपण काय कोणती वायर जोडणार आहोत इथे तर आपल्याला जोडायचं आहे डब्ल्यू वन. आता सगळ्यात पहिले डब्ल्यू वन म्हणजे सगळ्यात शेवटची जी वायर असेल माझी ती वायर मी इथे जोडून घेणार आहे. बघू शकता ही माझी डब्ल्यू वनची वायर आहे, तर मी इथे डब्ल्यू वनची वायर इथे जोडून घेतो. अशा पद्धतीने मी डब्ल्यू वनचं connection या पॉईंटला करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे डब्ल्यू वनची वायर जोडून घेतली आहे. आता या ठिकाणी जे टोक जोडायचं आहे या ठिकाणी आपल्याला जोडायचे आहे यू वनची वायर. You one म्हणजे कोणती, सर्वात पहिली वायर आपल्याला इथे जोडायची आहे. बघू शकता ही वायर आहे माझी सर्वात पहिली वायर. ठीक आहे, ही बघू शकता माझी यू वनची वायर आहे, तर ही यू वनची वायर मी इथे जोडून घेणार आहे. अशा पद्धतीने यू वनचं connection या टर्मिनल बरोबर मी करून देणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी you one इथे जोडून घेतला आहे. तर आता या ठिकाणी कोणती वायर जोडायची आहे तर व्ही वनची वायर जोडायची आहे. या ठिकाणी माझी व्ही वनची वायर आहे. आपण बघू शकता ही जी वायर आहे ही वायर आता इथे व्ही वनची वायर आहे, तर मी इथे व्ही वनचं connection करून देणार आहे. तर इथे आपल्याला व्ही वनची वायर जोडायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे व्ही वनची वायर जोडून देतो. बघू शकता या ठिकाणी व्ही वनची वायर जोडली आहे. आता आपलं connection स्टार्टरचे सहाचे सहा वायर जोडून झालेलं आहे. पुन्हा एकदा मी हे सर्व connection तुम्हाला एकदा समजून सांगतो. हे जे पॉईंट आहे तिथे आपल्याला वाइंडिंगचे दुसरे टोकं जोडायचे आहेत. कोणते, U two, V two, W two. ठीक आहे, you to, V two व डब्ल्यू टू या ठिकाणी जे connection करायचे आहे ते सगळे वाइंडिंगचे पहिले टोकं जोडायचे आहे. पण सिक्वेन्स आपला यू व्ही डब्ल्यू नसणार, इथे सिक्वेन्स आपला असणार डब्ल्यू वन, you one व व्ही वन. अशा पद्धतीने आपण हे connection केलेले आहे. आता आपल्याला स्टार्टरला मेन सप्लाय द्यायचा आहे व आपल्याला मोटर चालू करून बघायची आहे आपली मोटर चालू होती की नाही स्टार डेल्टा स्टार्टरवरती. ठीक आहे, या ठिकाणी मी मेन सप्लाय देणार आहे स्टार्टरला. तर माझ्याकडे बघू शकता या आर वाय बी फेज सिक्वेन्सप्रमाणे इथे मी connection जोडणार आहे. हे तीन वायर्स माझ्या मेन सप्लायच्या आलेल्या आहे. मेन सप्लाय बंद करूनच या वायर जोडायच्या आहे आपल्याला. ठीक आहे, तर मी इथे आर फेज इथे जोडत आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी आर फेजचं connection केलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला वाय फेजचं connection करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे वाय फेजचं connection करतोय. तर बघू शकता इथे वाय फेज मी जोडून घेणार आहे.
अशा पद्धतीने वाय फेजचं connection मी इथे केलं आहे. आता आपला राहिला आहे तो फक्त बी फेज. तर इथे आपल्याला तिसरा फेज जो आहे बी फेज त्याचं connection करून घ्यायचं आहे. बघू शकता connection कुठे लूज राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तिन्ही फेज इथे जोडून घेतले आहे व connection सर्व टाईट केले आहे. बघू शकता सर्व connection आपले व्यवस्थित झालेले आहेत. तर आता आपल्याला मोटरला सप्लाय देऊन मोटर चालू करून बघायची आहे. बघू शकता आपण आता स्टार्टरला मेन सप्लाय दिला आहे. तर आता आपली मोटर चालू होती का आपण हे बघणार आहोत. तर आपण स्टार्टरचं ऑन बटन दाबणार आहे. सर्वात पहिले आपला हा जो स्टार स्टार्टर आहे हा ऑन होईल. त्यानंतर काही सेकंदांनी आपला डेल्टामध्ये मोटर कन्व्हर्ट होईल. म्हणजे हा मेन स्टार्टर आणि हा स्टारवाला स्टार्टर आपला चालू असेल सुरुवातीला. म्हणजे आपली जी मोटर चालू होणार आहे ती पहिले स्टारमध्ये सुरू होईल व त्यानंतर हा स्टार्टर बंद होऊन हा स्टार्टर चालू होईल. स्टार्टर ऑटोमॅटिक आपली मोटर डेल्टामध्ये शिफ्ट करेल. चला तर आपण बघू. आपण बघू शकता मोटर चालू झाली आहे. आता ही मोटर आपली स्टार मध्ये कनेक्ट झाली. हा स्टार्टर चालू आहे. आता काही सेकंदात हा स्टार्टर चालू होईल. आपण बघू शकता आता हा स्टार वाला स्टार्टर बंद होऊन डेल्टा वाला स्टार्टर चालू झाला आहे. अशा पद्धतीने मोटर स्टार मधून डेल्टामध्ये शिफ्ट झाली आहे. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.